आता बातमी आहे जुन्नर तालुक्यातील प्रतिपंढरपूर असलेल्या बांगरवाडी येथील. आषाढी एकादशी निमित्त बांगरवाडीत गुप्त विठोबाचे दर्शन घेण्यासाठी पहाटेपासूनच रांगा लागल्या होत्या. तालुक्यातील अनेक पालख्या या ठिकाणी येत असतात. विठुनामाच्या जयघोषात भाविकांनी विठ्ठलाचे दर्शन घेतले. पाहुयात आमचे प्रतिनिधी रामदास सांगळे यांचा हा आढावा.
राजा पंढरीचा, राजा पंढरीचा, राजा पंढरीचा, राजा पंढरीचा.
राजा पंढरीचा, राजा पंढरीचा, राजा पंढरीचा, राजा पंढरीचा.
रुक्माईचा पती राजा पंढरीचा.
रुक्माईचा पती राजा पंढरीचा.
हे वैकुंठीचा राणा राजा पंढरीचा.
वैकुंठीचा राणा राजा पंढरीचा.
राजा पंढरीचा, राजा पंढरीचा.
राजा पंढरीचा, राजा पंढरीचा.
त्रैलोक्याचा स्वामी राजा पंढरीचा.
त्रैलोक्याचा स्वामी राजा पंढरीचा.
गरिबांचा वाली राजा पंढरीचा.
गरिबांचा वाली राजा पंढरीचा.
राजा पंढरीचा, राजा पंढरी.
श्री क्षेत्र बांगरवाडी या ठिकाणी प्रति पंढरपूर म्हणून ओळखला जाणारा श्री क्षेत्र गुप्त विठोबा मंदिर या ठिकाणी आज पहाटेपासूनच भाविकांच्या रांगा लागलेल्या आहेत. माझ्याबरोबर या देवस्थानचे अध्यक्ष आहेत. आपण त्यांच्याकडून या देवस्थानाला गुप्त विठोबा का म्हणतात हे आपण जाणून घेणार आहोत.
इथं मंदिर नव्हतं, इथं ब- बुजवलेली जागा होती. भुयार सापडलं लोकांना, त्या भुयारामध्ये ते मंदिर मिळालेलं, मूर्ती मिळालं, म्हणून त्याला गुप्त विठोबा म्हटलं जातं.
आता या ठिकाणी एक अंदाजे किती भाविक दर्शनासाठी येत असतात?
कमीत कमी सत्तर ऐंशी ते लाखापर्यंत जातात.
माझ्याबरोबर या ठिकाणी आलेले काही भाविक आहेत.
पाऊस असो, पाणी असो, कुठल्याही प्रकारची चिंता न करता अगदी हमखास दर्शन घेण्याला येणार. सर्वसाधारण परिसरातील म्हणजे पंचक्रोशीतील म्हणजे अना नळावणा असेल, साकुरी असेल, मंगरुळ असेल, निमगाव असेल, गुंजाळवाडी, आळा या ठिकाणावरून जवळपास नाही म्हटलं तरी सत्तर ऐंशी पालख्यांचं इथं आगमन होत आहे. दिवसभरात या सर्व भाविकांचा ग्रामस्थांनी खिचडी वाटप करून प्रसादाच्या रूपाने जवळपास चौदा पंधरा टनाची खिचडी आम्ही दरवर्षी सर्वांच्या सहकार्यानं या ठिकाणी भाविकांना प्रसाद म्हणून वाटप करत आहोत. अशा प्रकारे भविष्यामध्ये या देवस्थानाची समोर जी जागा आहे या जागेचं विकास परिसर या माध्यमातून प्रयत्न करणार आहोत. आणि आज जी हे खडी वगैरे जे पडलेलं आहे हे अगदी एका ठिकाणी एका बाजूला व्यवस्थित करून बगीचा असेल किंवा तुमचं बाग असेल अशा प्रकारची सोयी सुविधा भाविकांसाठी उपलब्ध करण्याचा मानस आहे. आणि त्या दृष्टीनं या मंदिराला, या गुप्त विठोबा तीर्थक्षेत्राला भाविक अति मोठ्या मनानं देणग्या वगैरे देतात. या माध्यमातूनच आणि गावकऱ्यांच्या युवकांच्या माध्यमातून हा सर्व परिसर अगदी अतिशय सुस्वरूप आणि अतिशय चांगल्या प्रकारे करणार आहोत. आपण या ठिकाणी आलात, सर्व भाविकांना गुप्त विठोबा देवस्थानच्या वतीनं धन्यवाद.
आज सकाळपासून खूप मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. त्या गर्दीच्या नियोजनासाठी बेल्हा आळेफाटा पोलीस स्टेशनचे कर्मचारी तर आहेच, त्याचबरोबर आमच्या गावचे जवळ शंभर ते दीडशे स्वयंसेवक रांगेचं म्हणा, पार्किंगचं म्हणा, हे सर्व व्यवस्था पाहत आहे. त्याचबरोबर भाविकांना दिवसभर खिचडीचा महाप्रसादाचं या ठिकाणी वाटप केलं जातं. ते जवळजवळ तीन टन खिचडी वाटप केली जाते. त्याचबरोबर बांगरवाडी गावठाण ते गुप्त विठोबा देवस्थान दीड किलोमीटरचं अंतर आहे. त्याच्यासाठी वन खात्याच्या माध्यमातून आणि खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या प्रयत्नातून जवळजवळ बावीस लाख रुपये या रस्त्यासाठी मंजूर झालेले आहेत. तेही काम थोड्या दिवसात मार्गी लागेल. त्याच्यामुळं जी ट्रॅफिकची जी चिंता आहे ती फार मोठ्या प्रमाणात कमी होणार आहे. आणि या ठिकाणी खरं पाहिलं तर गुप्त विठोबा देवस्थान एक पंधरा वर्षापूर्वी थोडंसं क मीडिया अभावी म्हणा किंवा जनसंपर्क हा कमी होता. त्यानंतर आम्ही वर्तमानपत्रांच्या माध्यमातून आणि गेल्या दोन तीन वर्षापासून Aapla Awaj चॅनलनी खूप मोठ्या प्रमाणात माहिती दिली, याच्या बातम्या दिल्या, त्यामुळं भाविकांची संख्या दरवर्षी वाढत आहे. यावर्षी आमचा अंदाज आहे का एक लाखाच्या वरती भाविकांची संख्या जाण्याची शक्यता आहे.
या मंदिरात पहिल्यांदाच आलेलो आहे. पंढरपूरला गेल्यापेक्षाही इथं समाधान वाट वाटले आणि यावर्षी भरपूर शेतकऱ्यांना पाऊस पडू द्या, शेतकरी सुखी राहायला पाहिजे, बा शेतकऱ्याच्या मालालाही बाजारभाव मिळाला पाहिजे, एवढंच पांडुरंग. अनुभव असा आला का साक्षात पंढरीच्या वारीला गेल्यासारखंच वाटलं इथं आल्यानंतर. मी पहिल्यांदाच आलो आणि इतकं रमणीय ठिकाणी बघून समाधान झाल्यासारखं वाटलं.
जुन्नर तालुक्याच्या या निसर्गरम्य वातावरणामध्ये हे गुप्त विठोबाचं बांगरवाडी या छोट्याशा वाडीमध्ये गुप्त विठोबाचं जे देवस्थान आहे, आम्ही पहिल्यांदा इथं अ, यात्रेसाठी आलो, पण अतिशय सुखद अनुभव आला. जणू काय पंढरीच्या वारीला गेल्यासारखा या ठिकाणी अनुभव आलेला आहे. आणि यात्रा कमिटी पण कमिटीनं पण यात्रेकरूंची खूप अशी व्यवस्था व्यवस्थित व्यवस्था केलेली आहे. दर्शन दर्शन रांग, अन्न अन्नप्रसादाचा जो कार्यक्रम आहे तो पण भरपूर मोठ्या प्रमाणात ठेवलेला आहे. आणि आम्ही विठ्ठल विठ्ठलाचं दर्शन घेऊन विठ्ठलाकडे एकच मागणी केलेली आहे की हे विठ्ठला, यावर्षी भरपूर पाऊस पडू दे आणि भरपूर शेतकऱ्यांचं जे पीक पाणी आहे ते शेतकऱ्यांना भरपूर येऊ दे आणि आमच्या बळीराजाला यावर्षी सुखात आनंदात ठेव, एवढीच आम्ही विठ्ठलाकडे मागणी केली.
गुप्त विठोबा बांगरवाडी येथे येऊन मंदिराचं आणि यात्रेचं भाविकांपर्यंत जे प्रक्षेपण केलं त्याच्यासाठी बांगरवाडी ग्रामस्थांतर्फे आणि मुंबईकर आणि पुणेकर मंडळींतर्फे त्यांचं हार्दिक स्वागत करतो.
यात्रेत धन्यवाद.
धन्यवाद.
सालाबादप्रमाणे आपला आवाजची टीम या ठिकाणी आपलं जुन्नर तालुक्यातील प्रति पंढरपूर श्री क्षेत्र गुप्त विठोबा देवस्थानची संपूर्ण माहिती, यात्रेचा सोहळा प्रेक्षकांपर्यंत खूप चांगल्या प्रकारे पोहोचवतात आणि यावर्षी पण ते येऊन त्यांनी प्रेक्षकांना ही संपूर्ण माहिती दिलेली आहे. त्याबद्दल आपला आवाज टीमचं बांगरवाडी ग्रामस्थांच्या वतीनं, मुंबईकर पुणेकर मंडळी, त्याचबरोबर श्री क्षेत्र गुप्त विठोबा देवस्थानच्या वतीनं त्यांना खूप खूप धन्यवाद देतो.
ज्या भावी भक्तांना पंढरपूरला जाणं शक्य होत नाही असे भावी भक्त या ठिकाणी एक श्री क्षेत्र गुप्त विठोबा या ठिकाणी दर्शनासाठी येतात आणि दर्शन होऊन या ठिकाणी तृप्त होतात. या ठिकाणच्या भाविकांनी विठुरायाकडे एकच मागणी केलेली आहे की यावर्षी ही पाऊस चांगला हो आणि शेतकऱ्यांचा जो माल आहे त्या मालाला चांगला भाव मिळो अशी शेतकऱ्यांची मागणी ह्या देवस्थानाकडे केलेली आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट पोपट बडेसह रामदास सांगळे, Aapla Awaj, बांगरवाडी.